चुकीच्या उपचाराने दोघांचा मृत्यू, डॉक्टर विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. नवी मुंबईतील कोपरखैरणेमधील आकाशदीप रुग्णालयात एकाच वेळी दोन जणांचा मृत्यू झालाय. रुग्णांच्या नातेवाईकांचा मृत्यूला कारणीभूत रुग्णालयातील डॉक्टर असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. दोन दिवसांपूर्वी दाखल केलेल्या दोन्ही रुग्णांवर शस्त्रक्रिया झाली होती. त्यानंतर त्यांना इंजेक्शन देण्यात आले आणि दोन ते तीन मिनिटात दोघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका महिलेवर पोटाची तर एका तरुणावर मूळव्याधाची शस्त्रक्रिया झाल्यानंतर दिलेल्या एका इंजेक्शन नंतर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचं नातेवाईक सांगत आहेत. चुकीचे उपचार केल्याने दोघांचे मृत्यू झाले असून संबंधित रुग्णालयाच्या डॉक्टरवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी नातेवाईकांनी केली असून पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. या संपूर्ण प्रकारावर रुग्णालयास विचारणा केली असता त्यांनी यावर काहीही बोलण्यास नकार दिलाय. पुढील तपास करून निर्णय घेण्यात येणार असल्याचं पोलीस उपायुक्त विवेक पनसारे यांनी सांगितलंय.
अ, सर, काय सांगाल, पेशंट कोण आहे तुमचे, काय झालं होतं आणि नेमकं अ, काय झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे?
कोपरखैरणेमध्ये डॉक्टर सचिन जगताप या डॉक्टरांचं जे आकाशदीप हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये माझा भाऊ विजय मोरे राहणार रोहा धाटाव हे चार तारखेला त्यांनी ऑपरेशन केलं होतं. त्यांचं फिशरचं ऑपरेशन झालं होतं आणि त्यांच्यावर त्यांच्या त्या रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट घेत असताना त्यांच्या काल रात्री पावणे बाराच्या सा पावणे अकराच्या आसपास त्यांनी म्हणजे ते जेवून खाऊन आल्याच्या नंतर त्यांना एक इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्याच्या नंतर त्यांना मोस्टली हार्डली तीन ते चार मिनिट चार मिनिटातच त्यांना इन्स्पेक्शन झाल्याच्या नंतर त्यांना असं एकदम घाबरल्यासारखं झालं आणि त्यांना घाबरूनच त्यांचा तिथल्या जागच्या जागी तिथं म्हणजे मृत्यू झाला. विशेष म्हणजे असे तेच ते तशा टाईपचे इंजेक्शन बाजूला शेजारी असलेले पा पाठारे म्हणून ज्या महिला आहेत त्या महिलांनासुद्धा इंजेक्शन दिल्यानंतर लगेचच त्यांना पण तसंच इन्फेक्शन होऊन त्यांचा पण त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मला तर असं वाटतं हे जे इंजेक्शन किंवा आणखीन काय त्यांनी जे काय उपचार केले ते त्यांनी चुकीच्या पद्धतीने केले, त्यांचा हलगर्जीपणा आहे आणि हलगर्जीपणा असल्यामुळं आम्ही कोपरखैरण्यामध्ये जे पोलीस स्टेशनला त्यांना त्यांच्या नावाने ती तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार दाखल केली आम्ही आमची एकच मागणी आहे की त्यांना त्या डॉक्टरांवरती कठोर कारवाई व्हावी आणि त्यांचा त्यांना योग्य ती कारवाई व्हावी ही आमची त्यांच्याकडे मागणी.
तुमचं नाव?
मी शशिकांत मोरे.
चार तारखेला माझ्या
बायकोला पोटामध्ये गाठ असल्यामुळे ऑपरेशन करण्यासाठी आकाशदीप हॉस्पिटल इथे ॲडमिट केलं होतं. तर तिचं ऑपरेशन चार तारखेला संध्याकाळी झालं होतं पाच वाजता. तर ती ऑपरेशन झाल्यानंतर व्यवस्थित होती, पण काल अचानक तिला रात्री अकरा वाजता जेव्हा इंजेक्शन देण्यात आलं त्याच्यानंतर तिची तब्येत अचानक खराब झाली. इंजेक्शन दिल्यानंतर चार पाच मिनिटातच तिची डेथ झाली. आणि याच्यामध्ये डॉक्टरांचं काहीतरी जे औषधे त्याच्यामध्ये निष्काळजीपणा झाला असं आमचं मत आहे. आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना जी शिक्षा होईल ती जास्तीत जास्त त्यांना हे व्हावं असं माझी इच्छा आहे. आणि आम्ही त्याबद्दल पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट दिलेली आहे की असं परत दुसऱ्या कोणाबरोबर घडू नये, कारण एवढ्या कमी वयामध्ये पण ते असं म्हणजे सिरियस नसताना पण पाच मिनिटाच्या आतमध्ये इंजेक्शन दिल्यानंतर तिची डेथ झाली. आणि तसाच एक पेशंट सेम बाजूला होता, त्याला पण तोच प्रॉब्लेम झाला, तोही पाच मिनिटाच्या आतमध्येच एक्सपायर झाला. निवृत्ती शंकर पठारे.
आकाशदीप हॉस्पिटल कोपरखैरणे या ठिकाणी मूळव्याध आणि हरिणी हर्निया याच्या ऑपरेशनसाठी दोन पेशंट्स भरती झालेले होते. त्यांचं ऑपरेशनसुद्धा झालेलं होतं. ऑपरेशननंतर त्या ठिकाणच्या एका नर्सने त्यांना काही इंजेक्शन दिले होते आणि त्या इंजेक्शननंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे अशी प्रथमदर्शनी माहिती आहे. त्याच्यामध्ये आम्ही पोस्टमार्टम रिपोर्ट केलेले आहेत, पोस्टमार्टम केलेला आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट, मेडिको लिगल एक्सपर्टचे ओपिनियन यांचा अभ्यास करून पुढील निर्णय घेण्यात येईल.